श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण kelichya kokyachi bhaji बनवणार आहे. त्यासाठी इथे मी केळीचा कोका घेतलेला आहे. त्यानंतर त्याची वरची साल काढून घ्यायची आणि मध्ये असलेली फुलं आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. काढून एका प्लेटमध्ये घ्यायचे. त्यानंतर एक फूल हातात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मध्यभागी असलेला एक कडक असा देठ असतो तो काढून घ्यायचा आहे आणि साईडला छोटी पाकळी असते तीही आपण काढून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला मी जवळून दाखवत आहे. हे बघा, या पद्धतीने मध्यभागी असा देठ असतो तो काढायचा आहे आणि त्याच्याच खाली छोटीशी अशी पाकळी असते तीही काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण सर्व फुलं नीट करून घेणार आहे, स्वच्छ करून घेणार आहे. देठ व पाकळी ती काढून घेऊन स्वच्छ करून घ्यायची आहेत. आता आपले फुलं स्वच्छ करून झालेली आहेत व मध्यभागी असलेला कोवळा कोकाही आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, ह्या कोक्याचाही आपण भाजीमध्ये वापर करणार आहे. आता आपण फुलं चांगली बारीक चिरून घ्यायची आहे. त्याआधी आपण हाताला व सुरीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, कारण की चिरल्यानंतर फुलं एकदम चिकट होतात, म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण एकदम बारीक अशी फुलं चिरून घ्यायची आहेत. व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन recipe चे नोटिफिकेशन येतील. ही भाजी चवीलाच नाही तर शरीरासाठीही खूपच गुणकारी आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम व आयर्न असतं, म्हणून ही भाजी तुम्ही नक्की एकदा करून बघा. त्यानंतर आपण या पद्धतीने कोका चिरून घ्यायचा आहे. कोक्याला पहिल्यांदा उभे काप लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आडवे काप लावून घ्यायचे, बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण कांदा चिरतो ना त्या पद्धतीने आपण हा कोका चिरून घ्यायचा आहे. पूर्वी आठ पंधरा दिवसातनं एकदा तरी कोक्याची भाजी केली जायची, पण आता शहरात असल्यामुळे आपल्याला कोकाही मिळत नाही व कोका स्वच्छ फुलं स्वच्छ करायलाही खूप वेळ जातो. म्हणून जर तुम्हाला कोका मिळाला तर तुम्ही आदल्या दिवशी फुलं स्वच्छ करून ठेवायची आहेत, म्हणजे झटपट अशी आपली भाजी तयार होईल. आता आपला कोका चिरून झालेला आहे, तोही फुलांच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चांगले चिरलेली फुलं चांगली चोळून घ्यायची आहेत या पद्धतीने. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे व ताटामध्ये ही फुलं आपण चिरलेली फुलांचं हे भाजी पिळून घ्यायची आहे, त्याचे गोल करून या पद्धतीने. याच पद्धतीने आपण दोनदा हे भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे.
आपण यामध्ये मुगाची डाळ घालणार आहोत. या पद्धतीने आपली भाजी धुवून झालेली आहे. आता आपण एका ते भांड्यामध्ये काढून त्यामध्ये मीठ घालून चांगले चोळून पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायची आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर पुन्हा आपण ही भाजी आता धुवायची नाही, फक्त ती पिळून घ्यायची, त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आपण चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर पुन्हा आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला तो त्यामध्ये घालायचा आहे. तो चमच्याने एकत्रित करून घ्यायचा आहे. इथे मी सहा ते सात लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत. चांगला कांदा आपण परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवर चांगला कांदा परतला की त्यामध्ये आपण कुटून घेतलेले लसण घालायचे आहे. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. लसूण चांगला भाजला तेलामध्ये की आपण त्यामध्ये हळद घालायची आहे अर्धा टीस्पून. पुन्हा हे एकत्रित करून घ्यायचे चमच्याने. पुन्हा आपण त्यामध्ये दोन चमचे चटणी टाकायची, घाटी मसाला. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता पुन्हा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण आधीही भाजीमध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. पुन्हा एकत्रित करून घ्यायचे चमच्याने. पुन्हा आपण चिरून घेतलेली भाजी त्यामध्ये घालायची आहे. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. पुन्हा मूगडाळ घेतलेली आहे अर्धी छोटी वाटी, लहान वाटीने अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. पुन्हा हे चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅस आपण बारीक करायचा आहे. मंद गॅसवर हे झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं आहे. अधूनमधून झाकण काढून आपण हे हलवून घ्यायचं आहे.
वीस मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालणार आहे. इथं मी वाळलेलं सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता. तीन चमचे घेतलेलं आहे मी खोबरंचा खीस. पुन्हा हे चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं खीस घातल्यानंतर पुन्हा अगदी मंद गॅसवर हे पाच मिनटं झाकण ठेवून ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर पुन्हा आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करायची आहे. recipe आवडली असेल तर आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.